विद्युतचा करंट लागून तरुण शेतकऱ्याचा मृत्यू. रिसोड तालुक्यातील शेलू खडसे येथील घटना. शेतात काम करत असताना विद्युतचा धक्का बसून एका तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक पंधरा मार्च रोजी सकाळी पावणे बारा वाजताच्या सुमारास रिसोड तालुक्यातील शेलू खडसे इथं घडली. विष्णू शिवाजी खडसे, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार शेलू खडसे असं युवा तरुण शेतकऱ्याचं नाव असून त्याच्या मृत्यूनं शेलू खडसे इथं हळहळ व्यक्त केली जात असून गावात शोककळा पसरली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार विष्णू शिवाजी खडसे हे गावालगत असलेल्या शेतामध्ये काम करत असताना अचानक त्यास विद्युतचा धक्का बसला. ही माहिती मिळताच मृतकाचे नातेवाईक व तसेच गावातील नागरिकांनी त्यास एका खासगी वाहनानं रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात भरती केले. मात्र या ठिकाणी डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केलं. सदर घटनेची माहिती रिसोड पोलिसांना मिळताच त्यांनी ग्रामीण रुग्णालय गाठून घटनेची माहिती घेत पंचनामा केला. विष्णू खडसे या मृतकाचा शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. या प्रकरणी ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वसंत किक व रिसोड पोलीस पुढील कारवाई करत आहेत. रिसोड तालुका प्रतिनिधी केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.